विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर 2024 मध्ये महायुतीनं मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सुरू केली. या योजनेमुळे राज्यातील महिलांना महायुतीच्या पारड्यामध्ये भरभरून त्यांनी मतदान केलं आणि महायुतीला पुन्हा सत्तेवर बसवलं. मात्र ही योजना सुरू झाल्यापासून महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू असल्याचं आपण पाहिलं. आता पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी या संदर्भात विधान करत Ladki Bahin Yojana ही माझीच संकल्पना असल्याचं म्हटलंय आणि त्यावरून पुन्हा एकदा श्रेयवादाची चर्चा सुरू झाली आहे.
तुमच्यामुळंच हे सरकार आलेलं आहे. हे Ladki Bahin या सरकारने केलेलं आहे. ही माझी कल्पना आहे.
पंकजाताईंनी मांडलं होतं, सर्वांनीच मांडलं होतं, आम्ही सर्वांनी मांडलं.
पंकजाताईंची योजना असेल, पंकजाताई मोठ्या विजनरी लीडर आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी का नाही झाली हा एक प्रश्न आहेच.
राज्यात 2024च्या विधानसभा निवडणुकीत Ladki Bahin Yojana गेम चेंजर ठरली. निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारनं सुरू केलेल्या योजनेमुळे महायुतीला राज्यात प्रचंड बहुमत मिळालं होतं आणि पुन्हा एकदा महायुती सत्तेत आली. आता पुन्हा एकदा नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत महायुतीच्या घटक पक्षांकडून लाडकी बहीणच्या नावानं मतं मागितली जात आहेत आणि प्रचाराच्या रणधुमाळीत महायुतीमध्ये लाडकीवरून श्रेयवादही रंगल्याचं पाहायला मिळत आहे. ही योजना सुरू केल्यापासून त्या योजनेला मिळालेल्या भरघोस यशामुळे महायुतीमध्ये लाडकी बहीणवरून श्रेयवाद सुरू असल्याचं आपण पाहतोय. यावरून अनेकदा चर्चाही झडलेल्या आहेत. मात्र आता पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी Ladki Bahin योजनेसंदर्भात एक भाष्य केलंय. Ladki Bahin Yojana ही आपली संकल्पना असल्याचं वक्तव्य पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. मध्य प्रदेशमध्ये ही योजना यशस्वी ठरल्यानंतर आपणच शिंदे फडणवीसांना या योजनेबद्दल सांगितल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. पंकजा मुंडेंच्या या वक्तव्यानंतर Ladki Bahin योजनेवरून महायुतीत सुरू असलेल्या श्रेयवादाच्या लढाईची पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
आता या मायमावल्या बसल्या, यांना Ladki Bahin केलंय सरकारने, तर त्यामुळेच आम्ही मंत्री झालो ना. तुमच्यामुळंच हे सरकार आलेलं आहे. हे Ladki Bahin या सरकारने केलेलं आहे. ही माझी कल्पना आहे. शंकर देशमुख म्हणाले असं माझं म्हणणं नाही, मी स्वतःला एवढं मोठं नाही समजत, पण मी मध्य प्रदेशची निवडणूक हाताळली. शिवराजजी चव्हाणनी लाडली बहीण योजना आणली आणि माझ्या परळीमध्ये सभा होती तेव्हा Eknath Shinde साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, तेव्हा उपमुख्यमंत्री होते, Eknath Shinde मुख्यमंत्री होते. तर मी त्या सभेमध्ये म्हणले की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, लाडली बहिणासारखी लाडकी बहिणांना आपलं सरकार 100% उगा बोला फुलाची गाठ पडली. मी काही केलं नाही, पण खरं झालं ना. स्त्री हे शक्ती युग आहे. तुम्हाला ताकद दिल्यामुळे आम्हाला मिळाली, तुम्हाला Ladki Bahin केल्यामुळे भाऊ सत्तेत बसले.
तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या वक्तव्यावर प्रतिक्रिया देत ही योजना सर्वांनी मिळून आणल्याचं म्हटलंय. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना सर्वांनी मिळून ही योजना आणली. पंकजाताईंनी आपलं मत मांडल्याचं सुद्धा यावेळेला बावनकुळे म्हणाले.
पंकजाताईंनी मांडलं होतं, सर्वांनीच मांडलं होतं, आम्ही सर्वांनी मांडलं की मध्य प्रदेश सारखी, छत्तीसगड सारखी एक चांगली योजना आमच्या लाडक्या बहिणीकरता आली पाहिजे. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी पुढाकार घेतला, देवेंद्रजींनी चांगलं मॉडेल तयार केलं, अजितदादांनी संमती दिली. त्यामुळं मुख्यमंत्री Eknath Shinde असताना देवेंद्रजींनी सर्वांनी बसून ही योजना तयार केली आहे. अजितदादा बसले होते आणि त्यामुळं आमच्या महायुतीची योजना आहे, आमच्या महायुतीची योजना आहे आणि महाराष्ट्रामध्ये 2047 पर्यंत महायुती राहणार आहे आणि त्यामुळं महायुती सरकार जोपर्यंत आहे तोपर्यंत आमची Ladki Bahin Yojana सुरू राहील.
तर लाडक्या बहिणींवरून महायुतीत सुरू असलेल्या श्रेयवादावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी सत्ताधाऱ्यांचा समाचार घेतलाय. लाडक्या बहिणींमुळे हे सरकार आलंय आणि ज्याने अंमलबजावणी केली त्याला श्रेय मिळत असतं असं दानवेंनी म्हटलंय.
सरकार आलं लाडकी बहीणमुळंच असं म्हणणं अयोग्य असं मला नाही वाटत म्हणायचं, परंतु जर तुमची योजना होती तर आता ती ज्यांनी अंमलबजावणी केली, शेवटी जो अंमलबजावणी करतो त्याला श्रेय मिळत असतं. उद्या कोणी काही माझ्या मनात हे होतं Ladki Bahin म्हणून सरकारने केलं, मी म्हणायलाही काही अर्थ नसतो. ज्यांनी केली त्याला लोक बोलत असतात, त्याच्या श्रेय देत असतात किंवा शिव्यासुद्धा देत असतात. आणि म्हणून असं वाटतं पंकजाताईंची योजना असेल, पंकजाताई मोठ्या विजनरी लीडर आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी का नाही झाली हा एक प्रश्न आहेच.
महायुतीचे सर्वच प्रमुख नेते नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या प्रचारात Ladki Bahin योजनेचा उल्लेख करताना दिसतायत. Ladki Bahin Yojana बंद होणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. देवाभाऊ असेपर्यंत Ladki Bahin Yojana बंद होणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. तर मी मुख्यमंत्री असताना Ladki Bahin Yojana सुरू झाली असून ती कधीही बंद होणार नाही असं उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी म्हटलंय.
परसों ही हमको चुनकर आकर एक साल पूरा हुआ, लेकिन हमने योजना बंद नहीं की. और मैं बहनों को बताना चाहता हूं, जब तक आपका देवा भाऊ मुख्यमंत्री है, कोई भी लाडली बहन के पैसे रोक नहीं सकता. वो आते ही रहेंगे, आते ही रहेंगे और आते ही रहेंगे.
योजना जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा सुरू झाली आणि महायुती सरकारने सुरू केलेली आहे. आमच्या टीमने सुरू, आम्ही सगळे होतो, म्हणजे आमची टीम जी आहे, मी तेव्हा मुख्यमंत्री होतो, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री होते आणि आम्ही टीम म्हणून त्यावेळेस निर्णय घेतला. पण त्यावेळेस मुख्यमंत्री होतो आणि त्या कशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी ती योजना सुरू केली ही लाडक्या बहिणींना माहीत आहे. त्याच्यामध्ये किती अडथळे आले तेही लाडक्या बहिणींना माहीत आहे. परंतु एकदा आम्ही निर्णय घेतला Ladki Bahin Yojana सुरू करायची आणि तिची अंमलबजावणी करायची, काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी सुरू आहे. आणि लाडक्या बहिणींना मी विश्वास पण दिलाय की कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा Ladki Bahin Yojana कधी बंद होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीबरोबर योग्य तो निर्णय घेतील.
विधानसभा निवडणुकीत मतांचं भरभरून दान देणाऱ्या लाडक्या बहिणींना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आकर्षित करण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे. सत्ताधारी महायुतीतील तीनही पक्ष लाडक्या बहिणींकडे मतं मागताना पाहायला मिळतात आणि त्यावरूनच महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. त्यात पंकजा मुंडेंनी Ladki Bahin ही संकल्पना आपली असल्याचं म्हटल्यानंतर यावर पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.